आज अतिशय आनंदाची गोष्ट आहे की संभाजीनगर शहर पाणी पुरवठा या अंतर्गत त्यातलाच एक टप्पा म्हणजे 26 MLD पाणी पुरवठ्याचं जलपूजन हे आपण आज या ठिकाणी करतोय. खरं म्हणजे मगाशी याचा इतिहास आपण बघितला, 2019 साली संभाजीनगर शहराला नीट सुरळीत पाणी पुरवठा व्हावा या दृष्टीनं आपण साधारण 2050 सालापर्यंतचा विचार करून संभाजीनगरची पाणी पुरवठा योजना सुरू केली होती आणि जवळपास त्या ठिकाणी 1800 कोटी रुपयाची ही योजना त्याला मान्यता दिली. मान्यता दिल्यानंतर संभाजीनगरचे सर्व लोकप्रतिनिधी त्यावेळेस मला येऊन भेटले आणि म्हणाले, तुम्ही मान्यता दिली पण जो हिस्सा या योजनेचा महानगरपालिकेला घालायचा आहे त्याची किंमत जास्त आहे, महानगरपालिकेला ते करणं शक्य नाही. त्यावेळेस आपण एक दुसरा ऑर्डर काढला आणि महानगरपालिकेचा हिस्सा देखील महाराष्ट्र शासनच त्या ठिकाणी भरेल अशा प्रकारचा निर्णय आपण केला आणि त्यानंतर याला पुढे नेण्याचं काम आपण केलं.